नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. माजी नगरसेवक जालिंदर पाटील यांच्या निवासस्थानी गणरायाच्या देखाव्यात महादेवाचे चलचित्र सादर करण्यात आले आहे. त्यात अमृत आणि विष या वेळी देव आणि राक्षस यांच्यात वाद असे चलचित्र बनवण्यात आले. यावेळी दर्शनासाठी राजकीय, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वागत जालिंदर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दरवर्षी पाटील परिवारांच्या निवासस्थानी 6 दिवसीय गणरायाचे आगमन होत असते. मोठ्या भक्तिभावात वाजत गाजत ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात येते. तसेच दरवर्षी विविध थीम घेत गणरायाचे देखावा सादर करण्यात येतो. यावर्षी एकजुटीचे बळ असणारे चलचित्र जालिंदर पाटील यांच्या निवासस्थानी सादर करण्यात आले आहे.
माझं नाव निमेश सुनील पाटील, जालिंदर पाटील यांचा मी भाचा आहे. तर यावर्षी आम्ही गणपतीसाठी समुद्रमंथन ही थीम चॉईस केली आहे. या थीममध्ये आम्ही शंकरांनी काय काय केलं होतं, समुद्रमंथनाची एक छोटी स्टोरी आम्ही याद्वारे समाजाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आमचे गणपती साधारण 6 दिवस असतात. 6 दिवस म्हणजे गौरी विसर्जनाप्रमाणे आमचे गणपती जातात आणि सर्वांना निरोगी आयुष्य लाभो आणि सर्वांचं आयुष्य हे आनंदित राहावं ही माझी गणरायाचरणी विनंती आहे.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.